लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा SANGLI.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
राज्य कृषी व ग्रामीण विकास प्रतिष्ठानचे पुरस्कार माननीय राहुल देशमुख व माननीय आबासाहेब बागल यांना जाहीर. SANGLI जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील लेंगरे गावचे सुपुत्र कृषीभूषण दादासाहेब अण्णा ठिगळे यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने राज्य कृषी व ग्रामीण विकास प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात येणारा पहिला सेवार्थी पुरस्कार एस टी महामंडळाच्या ATPADI आगाराचे प्रमुख माननीय राहुल सुभाष देशमुख यांना तर कृषीरत्न पुरस्कार लेंगरे येथील प्रगतशील शेतकरी माननीय आबासाहेब निवृत्ती बागल यांना जाहीर करण्यात आला आहे, अशी माहिती प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक संजय ठिगळे यांनी दिली. सेवार्थी पुरस्काराचे मानकरी राहुल सुभाष देशमुख ATPADI तालुक्यातील देशमुखवाडीचे सुपुत्र असून सध्या ते एस टीच्या ATPADI आगाराचे प्रमुख आहेत. त्यांनी प्रवाशांच्या सेवेसाठी अनेक उपक्रम राबवले आहेत. तर कृषीरत्न पुरस्काराचे मानकरी आबासाहेब निवृत्ती बागल औषधशास्त्र विषयातील पदवीधर असून त्यांनी दुष्काळी पट्ट्यात शेतीत नवनवीन प्रयोग केले आहेत. पुरस्कार निवड समितीचे अध्यक्ष प्राध्यापक श्रीकृष्ण मोहिते, सदस्य अमृतवेल मासिकाचे संपादक धर्मेंद्र पवार, तरुण भारतचे पत्रकार सचिन भादुले, दैनिक लोकमतचे पत्रकार दिलीप मोहिते यांनी पुरस्कार्थीची निवड केली. पुरस्कार वितरण समारंभ महाराष्ट्रातील ज्येष्ठ विचारवंत व वक्ते प्राचार्य डॉक्टर यशवंत पाटणे यांच्या हस्ते व भारती विद्यापीठाचे सहकार्यवाह डॉक्टर म शी सगरे यांच्या अध्यक्षतेखाली सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता लेंगरे, तालुका खानापूर, जिल्हा SANGLI येथील रामकृष्णाई मंगल कार्यालयात संपन्न होणार आहेत. या प्रसंगी गुरुवर्य माननीय अरुण तुकाराम पितांबरे, सुदाम नाना शिंदे व सदाशिव विष्णू मोरे यांच्या विशेष सत्काराचे आयोजन करण्यात आले आहे. Yakub Shikalgar, seven star news, Lengare.